पोलीस विभागात चालक, दोनशे आणि पाचशेच्या नोटा, एक कोटींची कॅश. कोल्हापूरच्या टोळीसोबत मिरजेत काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चलनातील पाचशे आणि दोनशे रुपयांच्या हुबेहूब नोटा तयार करून त्या खपवण्यासाठी मिरजेत आलेल्या एकाला अटक करण्यात आली आहे. सखोल चौकशीनंतर बनावट नोटांचा पर्दाफाश करण्यात आला. kolhapur police दलातील हवालदार म्हणून कार्यरत असणाऱ्या मास्टरमाइंडसह kolhapur जिल्ह्यातील चौघांसह मुंबईतील एक अशा पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून इनोव्हा कारसह एक कोटी अकरा लाखांचा मुद्देमाल हा जप्त केलाय. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सांगली जिल्ह्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन लाईक दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी भारतीय न्याय संहिता याखाली तो गुन्हा दाखल आहे, ज्यामध्ये पाचशे आणि दोनशे रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमनं अतिशय मेहनतीनं हा बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये एकूण पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या पाच आरोपींना माननीय न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी पण घेण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलीस करत आहेत, ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पुढे आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे. यामध्ये एकूण नव्याण्णव लाख नऊ लाख छप्पन हजार तीनशे रुपये दराच्या चलनी नोटा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत. ज्या बनावट नोटा आहेत त्याचबरोबर इतर साहित्य, नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी ही सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. असे मिळून हा एक एकंदरीत एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या नजीकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात, त्याकरिता ही अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण आव्हान असं असणार आहे की आपणही आपल्या निदर्शनास असा कुठं चुकीचा प्रकार आला असेल तर तात्काळ पोलीस प्रशासनाला आणि स्थानिक सर्व राष्ट्रीयकृत बँका ज्या आपल्या नजीकच्या आहेत त्याच्या मार्फतीने आपण ही खात्री करू शकता आणि त्या ठिकाणी पोलिसांना माहिती देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा प्रकार कुठे असेल तर आम्हाला उघडकीस आणता येईल.
ज्या अधिकारी अंमलदारांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचा आम्ही कौतुक करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण आम्ही बक्षीस पण त्या ठिकाणी स्वतः आमच्या स्तरावर देणार आहोत आणि आमच्या वरिष्ठांनाही ती शिफारस आम्ही करणार आहोत.
त्यांच्याकडून इनोव्हा कार, पाचशे रुपयांच्या एकोणीस हजार सहाशे सत्याऐंशी बनावट नोटा, दोनशे रुपयांच्या चारशे एकोणतीस नोटा, स्कॅनर, प्रिंटर असा एक कोटी अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. इब्रार इनामदार, सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे अशी आरोपींची नावं आहेत. तर त्यातील मुख्य आरोपी आणि मास्टरमाइंड पोलीस हवालदार इब्रार आदम इनामदार हा kolhapur police विभागात चालक म्हणून काम करतोय. इनामदार याच्या कसबा बावडा इथं असलेल्या सिद्धकला या चहाच्या दुकानात कलर झेरॉक्स मशीनवर नोटा छापण्यात येत असल्याचं निष्पन्न झालं. त्यांना न्यायालयात हजर केले असता तेरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सोलापूर kolhapur एक्सप्रेसवेवर निलजी बामणी इथं एक जण हा बनावट नोटा खपवण्यासाठी येणार असल्याची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांना खबऱ्याकडून मिळाली. त्यांनी पथकासह छापा टाकून सुप्रीत देसाईला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे बेचाळीस हजार रुपये किमतीच्या पाचशेच्या चौऱ्याऐंशी बनावट नोटा सापडल्या. या बनावट नोटा कुठे कुठे फिरवल्या गेल्या आणि या टोळीचा अजून कोणाशी संबंध आहे का याचा तपास सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कंपनीसह इतक्या मोठ्या प्रमाणात बनावट चलनी नोटांवर एवढी मोठी कारवाई पहिलीच आहे. Bureau report, Lokmat dot com.